आकाशवाणी आयुष्यमान योजनेमुळे गरीबांची तीस हजार कोटी रुपयांची बचत झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन देशात कोविड रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव टक्क्यांवर दोन हजार पर्यंत देशात एक हजार कोटी लिटर इथेनॉल निर्मितीची गरज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नवीन वर्षाचा आरंभ आणि स्वागत साधेपणानं आणि उत्तर भारतातल्या अनेक राज्यात थंडीची लाट आता सविस्तर बातम्या राजकोट इथल्या एम्सचा पायाभरणी समारंभ ही गुजरात राज्यातल्या आरोग्यसेवेच्या इतिहासात एक नवी पहाट होत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थात एम्सच्या पायाभरणी समारंभात ते बोलत होते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून हा कार्यक्रम झाला आयुष्यमान भारत अभियानामुळे सामान्य माणूसही सा आता आरोग्य सेवेपासून वंचित राहणार नाही असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला या योजनेमुळे गरीबांचे सुमारे तीस हजार कोटी रुपये वाचले आहेत असं त्यांनी सांगितलं देशात दहा एम्स बांधण्याचं नियोजन होतं त्यापैकी काही एम्स सुरू झाली आहेत याशिवाय वीस अतिविशेषोपचार रुग्णालयंही बांधली जात आहेत अशी माहिती पंतप्रधानांनी दिली या एम्ससाठी दोनशे एक एकर जमीन देण्यात आली आहे एक हजार एकशे पंच्याण्णव कोटी रुपयांचं राजकोट इथलं हे केंद्र दोन हजार बावीस मध्ये कार्यान्वित होईल या अंतर्गत साडेसातशे खाटांचं सा अत्याधुनिक रुग्णालयही बांधलं जाणार आहे हे देशातलं सर्वात मोठं रुग्णालय असेल असं गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी यांनी सांगितलं दरवर्षी एकशे पंचवीस विद्यार्थी इथं वैद्यकीय शिक्षण घेऊ शकतील या कार्यक्रमात मोदी यांनी कोविड एकोणीस सद्यस्थितीचाही आढावा घेतला देशातली कोविड एकोणीसच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस कमी होत असून लसीकरणाचा कार्यक्रमही लवकरच सुरू होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला देशात कोविड रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव टक्क्यांवर पोहोचला आहे आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात सव्वीस हजारांपेक्षा जास्त रुग्ण बरे झाले त्यामुळे देशात आतापर्यंत बरे झालेल्या रुग्णांची संख्या अठ्ठ्याण्णव लाख साठ हजार दोनशे ऐंशी झाली आहे सध्या देशात दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे छप्पन्न रुग्ण उपचार घेत आहेत काल एकवीस हजार आठशे नव्या बाधितांची नोंद झाली असून बाधितांचा आकडा एक कोटी दोन लाख सहासष्ट हजारांवर गेला आहे या आजारानं देशातल्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडतीस रुग्णांचा मृत्यू झाला आहे कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय विमान उड्डाणांना घालण्यात आलेली बंदी येत्या वर्षाच्या एकतीस जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे वंदे भारत अंतर्गत होणारी उड्डाणं आणि मालवाहतुकीची विमानं या बंदीतून वगळण्यात आली आहेत ओडिशामधल्या पारादीप बंदरामध्ये अत्याधुनिक गोदी बांधण्यात येणार आहे यामुळे मोठी जहाजं इथे सुलभतेनं येऊ शकतील पारादीप बंदराचा विकास करण्यास काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली तीन हजार कोटी रुपयांच्या विकास आराखड्याला मान्यता देण्यात आली असल्याचं केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितलं अन्नधान्यापासून इथेनॉल निर्मितीला चालना देण्यासाठी एका नव्या योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली धान गहू मका ऊस यापासून उच्च दर्जाच्या इथेनॉलची निर्मिती केली जाईल अशी माहिती पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी बैठकीनंतर पत्रकार परिषदेत दिली यासाठी चार हजार पाचशे त्र्याहत्तर कोटी रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे भारताला दोन हजार तीस पर्यंत एक हजार कोटी लिटर इथेनॉलची गरज भासणार आहे सध्या देशात सहाशे चौऱ्याऐंशी कोटी लिटर इथेनॉल निर्मिती केली जात असून भविष्यकाळात इथेनॉलची आयात पूर्णपणे बंद करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील यासाठी दिल्या जाणाऱ्या कर्जावर एक वर्षासाठी माफी मिळणार असून हा बोजा सरकार उचलणार आहे केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजेच सीबीएसईच्या यावर्षीच्या परीक्षांची सी तारीख केंद्रीय शिक्षणमंत्री रमेश पोखरियाल निशंक आज संध्याकाळी जाहीर करणार आहेत यापूर्वी शिक्षकांशी अनौपचारिकरित्या बोलताना या परीक्षांसाठी सीबीएसई योग्य ती तयारी करत असल्याचं निशंक यांनी स्पष्ट केलं होतं हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल एट एआयआर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनेलवर नवीन वर्षाची पूर्वसंध्या लवकरच सुरू होत असली तरी नवीन वर्षाचं स्वागत नेहमीपेक्षा शांतपणेच होणार आहे जगावरचं कोरोनाचं संकट अजून टळलेलं नाही सरत्या वर्षात अनेक देशांची अर्थव्यवस्था तर डळमळीत झालीच पण रोजगार गमावल्याने ओढगस्तीचा सामना करणारी कुटुंब अस्थिर भवितव्यामुळे सैरभैर तरुणाई आणि टाळेबंदीमुळे घरात कोंडलेली तसंच ऑनलाईन शिक्षणाशी जुळवून घेणारी लहान मुलं असं चित्र सर्वत्र दिसत आहे उद्यापासून नवीन वर्षच नाही तर नवदशक दशक सुरू होत आहे कोरोनामुळे आणि इतर आजारांमुळे दूर गेलेल्या सुरुदांच्या आठवणी मनात जागवत निदान नवीन वर्ष तरी नव्या आशा आणि नवभविष्य घेऊन यावं आणि शांततापूर्ण जग अनुभवायला मिळावं अशीच प्रार्थना सर्वजण करत आहेत कर्नाटक सरकारनं नववर्षाच्या स्वागतासाठी नागरिकांवर निर्बंध घातले आहेत आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून उद्या सकाळपर्यंत पाचपेक्षा अधिक व्यक्तींना सार्वजनिक ठिकाणी एकत्र येण्यास बंदी घालण्यात आली आहे एमजी रस्ता ब्रिगेड रस्ता कोरमंगला आणि इंदिरानगर भागात संचारबंदी रस्त्यावरील कार्यक्रमांना बंदी असणार आहे नागरिकांनी नवीन वर्षाचं स्वागत साधेपणानं करावं असं सा आवाहन गृह मंत्रालयानं केलं आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी राज्यातल्या जनतेला नववर्षाचं स्वागत साधेपणानं करण्याचं सा आवाहन केलं आहे सरकारच्या नियमांनुसार उपाहारगृह रात्री अकरा वाजेपर्यंतच उघडी राहणार आहेत त्याचप्रमाणे रात्रीची संचारबंदी लागू करण्यात आली असून सार्वजनिक ठिकाणी पेक्षा अधिक व्यक्तींना एकत्र येण्यास बंदी आहे लोकप्रिय पर्यटन स्थळांच्या ठिकाणी गर्दी टाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे नागरिक नियम पाळत आहेत हे बघण्याची जबाबदारी पोलिसांवर सोपवण्यात आली आहे गेल्या शंभर वर्षांपासून कामगार मंडळानं मोठ्या निष्ठेनं आणि समर्पण कामगार मूल्यांचं जतन केलं आहे जयते या मंत्राच्या भावनेचं पालन करत कामगारांच्या कल्याणासाठी कटिबद्ध असलेल्या केंद्र सरकारनं कामगारांसाठी सतत आणि एकात्मिक पावलं उचलली आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कामगार मंडळाच्या शताब्दी वर्षानिमित्त शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे काल झालेल्या एका कार्यक्रमात विशेष मुद्रांकांचं अनावरण करण्यात आलं कामगार आणि रोजगार राज्यमंत्री संतोष कुमार गंगवार तसंच टपाल कार्यालयाचे महासंचालक विनीत पांडे यावेळी उपस्थित होते देशभरातल्या पथकर नाक्यांवर उद्यापासून सर्व वाहनांना फास्टॅग अनिवार्य करण्यात आला आहे यामुळे वाहन चालकाचा वेळ आणि इंधन वाचणार आहे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं गेल्या महिन्यातच याबाबतची अधिसूचना जारी केली आहे यानुसार एक डिसेंबर दोन हजार सतरापूर्वी विक्री केलेल्या सर्व वाहनांवर फास्टॅग अनिवार्य असणार आहे देशभरात राष्ट्रीय महामार्गांवर तीस हजार ठिकाणी फास्टॅगची विक्री सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे याशिवाय बँका आणि ऑनलाईन पद्धतीनंही फास्टॅग उपलब्ध होणार आहेत गेल्या आठवड्यापर्यंत दोन कोटी वीस लाख फास्टॅग वितरित केले असल्याचं मंत्रालयानं सांगितलं उत्तर भारतातल्या अनेक राज्यात थंडीची लाट आली आहे राजधानी दिल्लीत किमान तापमानाचा पारा तीन अंश सेल्सिअसपर्यंत घसरला मध्य मध्यप्रदेशात सर्वत्र बोचरे गार वाहत असल्यानं नागरिक घरात किंवा शेकोटीच्या पसंत करत आहेत जम्मू काश्मीर लेह लडाख भागात हाडं गोठवणारी थंडी असून श्रीनगरमध्ये किमान तापमान उणे चार तर कमाल तापमान आठ अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं आहे लेहमध्ये किमान तापमान उणे पंधरा तर कमाल तापमान अंश सेल्सिअस आहे देशातल्या इतर अनेक भागात किमान तापमान सरासरीच्या एक ते तीन अंश कमी असून ही परिस्थिती निदान पुढचे दोन दिवस तरी अशीच राहणार आहे दरम्यान उत्तर प्रदेशातल्या अनेक रेल्वेगाड्या धुक्यामुळे रद्द होत असल्या तरी हिमवृष्टीचा आनंद घेऊ इच्छिणाऱ्या लोकांसाठी उत्तर रेल्वे एक ते एकतीस जानेवारी दरम्यान लखनौ ते चंडीगड आणि जम्मू तवीपर्यंत विशेष रेल्वेगाड्या सोडणार आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या आयुष्यमान योजनेमुळे गरीबांची तीस हजार कोटी रुपयांची बचत झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन देशात कोविड रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव टक्क्यांवर दोन हजार पर्यंत देशात एक हजार कोटी लिटर इथेनॉल निर्मितीची गरज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नवीन वर्षाचा आरंभ आणि स्वागत साधेपणानं आणि उत्तर भारतातल्या अनेक राज्यात थंडीची लाट याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार